पंढरपूर नगरपालिका असेल मंगळवढा नगरपालिका असेल या नगरपालिकेचे त्या ठिकाणी इलेक्शन डिक्लेअर झालेले आहेत त्याचबरोबर पर जिल्हा परिषद पंचायत समितीचे देखील येणाऱ्या महिन्याभराच्या काळात या निवडणुका पार पडणार आहे त्यासाठी आम्ही सगळ्या परिवारातले नेते मंडळींना एकत्रित येण्याचं आव्हान विनंती त्या दरम्यान केली होती त्या पद्धतीनं सगळ्यांनी सकारात्मक त्यांचा प्रतिसाद दिलेला आहे त्या पद्धतीनं एकत्रित येण्याची भूमिका देखील प्रत्येकाने व्यक्त केलेली आहे आणि ती व्यक्त होत असताना ज्या पद्धतीनं आदरणीय भारतनानाने आम्हाला घालून दिलेली शिकवण आहे ही अस्ताना, अस्ताना। की कोणताही निर्णय भूमिका घेत असताना तो करत असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या ग्रामीण शहर भागातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकारी तरुण सहकारी असतील माता भगिनी पदाधिकारी असतील यांच्या कानावरती घालून त्यांना विचारून त्यांची सहमती घेऊनच तो त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा यासाठी प्राथमिक पंढरपूर मंगळवेडाला जोडलेली बावीस गावं आणि मोहळ मतदारसंघाला जोडलेली सतरा गावं याची मिटिंग आज आयोजित केली होती उद्या त्या दरम्यान माडा मतदारसंघाला जोडलेली गावं आणि सांगोला मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातल्या गावातले प्रमुख पदाधिकारी आणि शहरातले देखील वडीलधारी इच्छुक उमेदवार सोडून जे वडीलधारी जे नानांच्यापासून काम करणारे खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रमुख असतील यांच्याशी चर्चा करून याबाबतीत सकारात्मक निर्णय येणाऱ्या दोन दिवसाच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी घेतला जाईल कार्यकर्त्यांचा आग्रह असला तरी हे जे सगळ्या परिवारातले नेते मंडळी एकत्रित आल्यानंतर तो बसून नगराध्यक्षपदाचा उमेदवार असतील त्याच्याबरोबर लढणारे छत्तीस जे उमेदवार आहेत त्या त्यांचा सगळ्यांचा सकारात्मक विषय घेऊन लोकांचं जनतेचं काय म्हणणं आहे याबाबतीत सगळ्या चर्चा करून ते प्रमुख नेते मंडळी जो ते निर्णय घेतील

तीच भूमिका सगळे आमचे परिवारातले प्रमुख त्या ठिकाणी एकत्रित येऊन करतील आणि जी चुकीची माणसं आहेत जे आमच्या आमच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका आहे फुट पाडण्याचं काम करतात ते, ते त्या ठिकाणी ती माणसं एकत्रित येऊन त्या चुकीची माणसं आणि त्या सत्ता कायमस्वरूपी उद्ध्वस्त मग नगरपालिका असेल पंचायत समिती जिल्हा परिषद ह्या निवड येणाऱ्या आगामी निवडणुकीत जे कार्यकर्ते सोबत काम केलेल्या तरुणांना संधी देण्याच्या भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करते सामाजिक कार्यक्रमाचे परिणाम नाही तो मंगळवेड्यातल्या तिथल्या स्थानिकांच्या बाबतीतला विषय आहे त्या मंगळवेडा तालुक्यात देखील निर्णय घेत असताना तिथले पदाधिकारी इच्छुक उमेदवार कार्यकर्ते आणि प्रत्येक गाव जसं आज मी पंढरपुरात कोणती भूमिका घ्यावी यासाठी माझ्यासोबत काम करणाऱ्या वडीलधाऱ्यांना तरुणांना विचारलं त्याच बाबतीत मंगळवेढा तालुक्यात कोणती भूमिका घ्यायची कशा पद्धतीनं सामोरं जायचं याबाबतीत अशाच पद्धतीनं गावोगावचे प्रमुख पदाधिकारी वडीलधारी बोलवूनच त्या दरम्यानचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल